हाय, कसे आहात सगळेजण? मी तर मस्त आहे, मजेत आहे. आणि माझ्या या छोट्याशा ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. ब्लॉग पूर्ण बघा. मी हे सकाळी सकाळी काय बनवत आहे तुम्ही पाहून घ्या. मी बनवत आहे पोह्यांचा चिवडा आणि हा चिवडा चालला आहे माझ्या मुलीला. माझी मुलगी बाहेरगावी असते शिक्षणासाठी आणि मेसचं खाणं असते, तुम्हाला माहिती आहे मेसचं खाणं कसं असते. तर ती बोलली आहे माझ्यासाठी चिवडा पाठवून दे बनवून, तर मी बनवत आहे. खूप घाईघाईनं बनवावं लागत आहे. तिच्या बाबाने घाईघाई सामान दिलं आणून. हे पहा तिचे बाबा किती मदत करत आहे. मिरच्या वगैरे कापून दिल्या त्यांनी, शेंगदाणे निवडून दिले. ते बोलले तू बाकीचे कामं आवर, मी तुला हे बाकीचे कामं करून देतो. आणि त्यांनी पण मला खूप मदत केली. तुम्हाला पण अशीच मदत मिळते काय कमेंटमध्ये नक्की सांगा. मला तर मिळते आणि मदतही केलीच पाहिजे. कधी घाईघाईचं काम असलं तर ते लवकर होते मदत केली तर. तुम्ही पण असाच चिवडा बनवता काय ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पोहे मस्त भाजून झालेले आहेत. आता मी त्याच्यामध्ये शेंगदाणे वगैरे टाकणार आहे. तर कढईत मी तेल टाकलं आहे. आता तेल मस्त गरम होत आहे. गरम झाल्यावर मी शेंगदाणे टाकणार आहे त्यामध्ये. शेंगदाणे पहा मस्त क्रिस्पी होऊ द्यायचे. शेंगदाणे क्रिस्पी झाले की चिवड्याला खूप छान टेस्ट येते. आणि शेंगदाणे मस्त छानपैकी चिवड्यात खाताना लागले की ते खूप छान लागतात. कच्चे असले की ते चिवडा खावं नाही वाटत. आणि मी कढीपत्ता पण टाकलेला आहे. कढीपत्ता पण खूप कुरकुरीत झालेला आहे. पाहू शकता कढीपत्ता किती मस्त झालेला आहे. आणि हे चालले आहेत आता मिरच्या. मिरच्या टाकल्या आहेत. मिरच्या पण मस्तपैकी होऊ द्यायच्या. मिरच्यांचा तिखटपणा गेला पाहिजे. थोडंसं मीठ टाकत आहे मी मिरचीमध्ये. मीठ टाकलं तर त्याचा तिखटपणा मरतो. मिरच्या पण छानपैकी झाल्यात. मिरच्या पण टाकल्या आता पोह्यावर. आता राहिली कोथिंबीर. कोथिंबीर पण मस्तपैकी होऊ द्यायची, कुरकुरीत होऊ द्यायची. कोथिंबीर कुरकुरीत झाली की ते पण छान लागते आणि चिवड्याला खूप छान टेस्ट येते. तर सगळे जिन्नस टाकून झालेले आहेत चिवड्यामध्ये. आता केला आहे गॅस बंद मी. आता टाकणार आहे मी मस्तपैकी ते थोडंसं लाल तिखट याच्यावर. थोडंसं लाल तिखट टाकलं म्हणजे चिवड्याला खरंच खूप छान टेस्ट येते. आणि चिवडा मस्त फिरवून घ्यायचा, सगळे मसाले त्याला लागले पाहिजेत. हे पहा कशी मस्त चिवडा मी फिरवत आहे. चिवडा तर खूप छान झाला, कुरकुरीत झाला. तर कसा वाटला तुम्हाला माझा हा चिवडा कमेंटमध्ये नक्की सांगा. चल भेटू, बाय.